सुरुवात आत्ताच्या सर्वात महत्त्वाच्या बातमीनं करूयात. लोकसभेच्या निकालानंतर महायुतीच्या अडचणीत वाढ झाली आहे. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. तर एक ते दोन आठवड्यात हा विस्तार झाला तर नवीन मंत्र्यांना कामं करण्यासाठी तीन ते साडेतीन महिनेच मिळतील. विभागीय जातीय संतुलन हे दोन घटक समोर ठेवूनच विस्तार केला जाईल अशी शक्यता वर्तवली जाते. तर राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये नवे चेहरे दिसण्याची देखील शक्यता आहे. तसेच भाजपमध्ये देखील मोठे बदल होऊ शकतायत. लोकसभेचा निकाल लागला आणि त्यानंतर महायुतीच्या अडचणीत वाढ झाली आहे. त्यामुळे आता राज्य मंत्रिमंडळाचा लवकरच विस्तार होण्याची देखील दाट शक्यता वर्तवली जाते. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, काय अपडेट करतात? राज्य मंत्रिमंडळाचा लवकरच विस्तार होऊ शकतोय.
वर्षा, लोकसभेचा निकाल लागला आहे. लोकसभेच्या निकालानंतर खरं तर जर आपण पाहिलं तर मग जवळपास दीडशे विधानसभांवरती महाविकास आघाडीची छाप पडलेली आहे, तिथे त्यांनी आघाडी घेतलेली आहे. त्यामुळे विधानसभेला देखील जे चित्र लोकसभेनंतर स्पष्ट झालं आहे त्या चित्रानुसार महाविकास आघाडीची सरशी विधानसभेमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता खरी चिंता वाढली आहे ती म्हणजे महायुतीच्या नेत्यांची. महायुतीतील तीन प्रमुख नेते एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची डोकेदुखी वाढणार आहे, कारण का विधानसभेची तयारी आता त्यांना जोरदार करावी लागणार आहे. त्याच्या आधी खरं तर जो मंत्रिमंडळाचा विस्तार रखडलेला होता, अजूनही पूर्ण मंत्रिमंडळ नाही आहे, तर मंत्रिमंडळाचा पूर्णपणे विस्तार केला जाऊ शकतो, कारण का चार महिन्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. तर मग ह्या चार महिन्यांमध्ये जे नवीन मंत्री निवडले जातील त्यांना देखील त्यांचा त्यांना काम करण्यासाठी वेळ जो आहे तो त्यांच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये केला जाऊ शकतो. खरं तर संदीपान भुमरे हे निवडून आले आहेत, त्यामुळे त्यांना आता त्यांच्या मंत्रिपदाचा, आमदारकीचा राजीनामा द्यावा लागणार आहे, जो ते देतीलच. त्यामुळे अजून एक मंत्रिपद हे रिक्त झालेलं आहे, त्यामुळे ही अजून एक रिक्त पद जे आहे ते भरून काढलं जाऊ शकतं. जर आपण ही संपूर्ण खरं तर आकडेवारी पाहिली तर मग एक ते दोन आठवड्यामध्ये राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार जो आहे तो केला जाऊ शकतो. मुख्यमंत्र्यांसह त्रेचाळीस इतके मंत्री जे आहेत ते मंत्रिमंडळात राहू शकतात. मात्र सध्या एकोणतीसच मंत्री आहेत, आणखी चौदा जणांचा संदीपान भुमरे यांचा आकडा जर आपण पकडला तर मग पंधरा जणांची मंत्रिपदी वर्णी ही लागू शकते.
अगदीच
वारंवार विरोधकांकडून टीका केली जात आहे की मंत्रिमंडळाचा विस्तार पूर्ण नाही आहे, त्यामुळे हा या टीकेला देखील उत्तर येत्या दोन आठवड्यांमध्ये महायुतीचे जे जे नेते आहेत, प्रमुख नेते आहेत ते देऊ शकतील. वर्षा,
अगदीच जुई, कोणाच्या पारड्यात नेमकं कोणतं मंत्रिपद पडू शकतं या संदर्भातली काही माहिती समोर आली आहे का?
वर्षा, अद्याप तरी ही माहिती समोर आलेली नाही आहे की कोणाच्या पाड्यात किती मंत्रिपदं पडतील, कारण का लोकसभा निवडणुकीनंतर केवळ चर्चासत्र सुरू आहे. प्रत्येक पक्ष प्रत्येक पक्षाचा प्रमुख नेता हा आपल्या खासदारांसोबत, आमदारांसोबत, नेत्यांसोबत बैठक घेत आहे. त्यामुळे ह्या बैठक बैठकीअंतर्गत संयुक्तपणे जरी निर्णय घेतला जात असला तरी देखील तिघं एकत्र मिळून नेमका काय निर्णय घेतील हे ते जेव्हा बसतील एकत्र तेव्हाच ठरेल. मात्र कोणाच्या नावाची वर्णी किंवा कोणाच्या नावाची चर्चा सध्या सुरू आहे असं चित्र तर दिसत नाहीये. वर्षा.
अगदी जुई, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू.